बिहारमध्ये NDA ला दणदणीत बहुमत मिळालंय. यामध्ये NDAनं 193 जागांवर जोरदार मुसंडी मारली आहे. भाजपला 81 तर JDUला सर्वाधिक 86 जागा मिळाल्या आहेत. आतापर्यंत जो निकाल हाती येतोय, जे कल येत आहेत त्यानुसार आता NDA आघाडीवर आहे, त्यांना आता स्पष्ट बहुमत मिळत आहे. nitish कुमारांचा JDU हा सर्वाधिक मोठा पक्ष ठरलेला आहे. तर आपण भाजपच्या जल्लोषाची दृश्य बघतोय. खूप मोठा विजय बिहारमध्ये भाजपला मिळतोय आणि मुंबई भाजप कार्यालयाबाहेरचा हा जल्लोष आपण बघतोय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपचा मोठा जल्लोष मुंबईमध्येही सुरू झालेला आहे. बिहारमध्ये तर जल्लोष होतोयच आहे, ठिकठिकाणी भाजपचे आणि त्यासोबतच nitish कुमारांचे कार्यकर्ते जल्लोष करतात. मात्र आपण ही दोन दृश्य पाहतोय. एका दृश्यामध्ये आपण मुंबईमधला जल्लोष पाहतोय आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण बिहारमधला जल्लोष पाहतोय. मिठाई वाटून ढोल ताशांच्या गजरामध्ये नृत्य करत आता भाजपचे कार्यकर्ते मोठा जल्लोष करतायत. खूप मोठा विजय त्यांना मिळालेला आहे. महाराष्ट्रानंतर बिहारमध्येही मोठा विजय झालेला आहे. NDA ला मोठा विजय आता मिळालेला आहे आणि तो विजय आता साजरा केला जातोय. बिहारपासून ते अगदी महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे या विजयाचा जल्लोष केला जातोय. सध्या nitish कुमारांचा JDU हा सर्वाधिक मोठा पक्ष ठरलाय, तर NDA मधील घटक पक्ष असलेल्या लोक जनशक्ती पक्षाला देखील 21 जागांवर आघाडी मिळाली आहे. तर जितनराम मांझींच्या हिंदुस्तान अवाम मोर्चाला 4 जागांवर आघाडी मिळालेली आहे. तर विरोधकांचा आणि महागठबंधनचा पार धुव्वा उडालाय. Congress ला देखील एकेरी आकड्यावरच समाधान मानावं लागलेलं आहे आणि त्यामुळे महागठबंधनचा मोठा पराभव झालाय. RJDचे 32 जागांवरच त्यांना समाधान मानावं लागलेलं आहे. गेल्या वेळच्या तुलनेत म्हणजे 2020च्या तुलनेमध्ये निम्म्या जागांवर आलेली RJD आणि त्यामुळे tejaswi yadav आंसाठी हा मोठा पराभव आहे. आपण हे दोन दृश्य बघतोय. भाजपच्या कार्यालयाबाहेरचा हा मोठा जल्लोष आपण पाहतोय. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सध्या बोलतायत, आपण थेट जाऊयात त्यांच्याकडे.
मताचा कौल दिला आणि स्पष्ट बहुमताकडे NDAला घेऊन गेले, त्याबद्दल बिहारच्या जनतेचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. खरं तर निवडणुकीच्या अगोदरच सर्व माध्यमांच्या माध्यमातून किंवा सामान्य जनतेच्या मनामध्ये हे सातत्याने लक्षात येत होतं की बिहारमध्ये NDAला स्पष्ट बहुमत मिळणार आहे. परंतु निवडणुकीच्या अगोदर Congress चे असणारे नेते आदरणीय राहुलजींनी आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातून जोडलेले यूपीएचे सगळे इंडिया आघाडी ते सर्व यांनी सर्वांनी पुन्हा एकदा वोट चोरी सारखा एक फेक नेरेटिव्ह हा तयार केला आणि लोकसभेला असा संविधानाच्या संदर्भातला फेक नेरेटिव्ह तयार करून त्यांना त्यावेळेला यश मिळालं. त्यामुळे यांनाही असं वाटत होतं की या निवडणुकीमध्ये असा फेक नेरेटिव्ह हा बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण तयार करू.
तर पंतप्रधान भाजप मुख्यालयामध्ये कार्यकर्त्यांना आजच संबोधित करण्याची शक्यता आहे. लँडस्लाइड असा मोठा मोठा विजय मिळालेला आहे भाजपला आणि NDAला आणि त्याचं मोठं सेलिब्रेशन आज नवी दिल्लीमध्ये केलं जाईल. संध्याकाळी 6 वाजता भाजपतर्फे हे सेलिब्रेशन केलं जाण्याची शक्यता आहे आणि याच दरम्यान पंतप्रधान भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील, त्यांना संबोधित करतील अशी शक्यता वर्तवली जाते. नवी दिल्लीमध्ये संध्याकाळी 6 वाजता भाजपच्या या विजयाचं सेलिब्रेशन केलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र modi कार्यकर्त्यांना आज संबोधित करण्याची शक्यता आहे संध्याकाळी 6 वाजता दिल्लीमधल्या भाजपच्या मुख्यालयामध्ये. तर बिहारमधील NDA आणि भाजप आघाडीवर असलेल्या मोठ्या विजयाचा मोठा जल्लोष नागपुरामध्ये सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाजवळ असलेल्या बडकस चौकावर भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशा वाजवत फटाके फोडत जल्लोष सुरू केलेला आहे. आपण काही वेळापूर्वी मुंबईमधली जल्लोषाची दृश्य पाहिली आणि त्यानंतर आता नागपूरमध्येही मोठा जल्लोष सुरू झाला आहे.
बिहारमध्ये NDA आणि भाजपच्या मोठ्या विजयाचे संकेत मिळायला लागलेले आहे आणि त्यानंतर नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय च्या जवळ असलेल्या बडकस चौकावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष केला जात आहे. फटाक्यांची आतषबाजी जी आहे ती या ठिकाणी केली जात आहे आणि भाजप बिहारमध्ये क्रमांक 1चा पक्ष बनेल हे संकेत मिळाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते नागपुरात जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ढोल ताशाच्या निनादात कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहे आणि एक जल्लोष जो आहे तो या ठिकाणी केला जात आहे.
मोदीजींचं केलेलं काम भयमुक्त बिहार, बेरोजगार मुक्त बिहार जो संकल्प सगळ्या देशाला मोदीजी पाहून, मोदीजी जे पाहतात, मोदीजींवर विश्वास, बिहारच्या जनतेला खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रात त्याचे परिणाम होतील. आमचं जे नेतृत्व आहे माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय आमचे सर्व आमदार प्रवीणजी दटकेंपासून कॉर्पोरेशनमध्ये 120+ राहू आम्ही सर्वजण. जय श्रीराम.
तर बिहारमध्ये जरी विजय मिळाला असला, शेकडो किलोमीटर लांब जरी विजय मिळाला असला तरी महाराष्ट्रात निवडणूक होणार आहे आणि बिहारमधील निवडणुकीचे आणि यशाचे असेच वारे जे आहेत ते महाराष्ट्रात पोहोचतील, वाहतील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना आहे. भाजप कार्यकर्त्यांचा जोरदार जल्लोष सुरू आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.
तर बिहारमधल्या NDAच्या मोठ्या विजयावर संजय राऊत यांनी एक पोस्ट केलेली आहे. नेमकं काय म्हणतात संजय राऊत एक्सपोस्टद्वारे आपण पाहूयात. आपण त्यांची पोस्ट, बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालानं धक्का बसण्याची गरज नाही असं संजय राऊत म्हणतायत. निवडणूक आयोग आणि भाजपचं हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होतं ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं. एकदम महाराष्ट्र पॅटर्न, आघाडी सत्तेवर येणार ही खात्री होती, त्यांना 50च्या आत संपवलं. तर संजय राऊत यांची प्रकृती ठीक नाहीये, मात्र आता रुग्णालयातून त्यांना डिस्चार्ज मिळालाय आणि बिहारच्या आजच्या या निकालानंतर संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर आणखीन एक महत्त्वाची अपडेट येते बिहारमधून. राघोपूर मतदारसंघातून आता पुन्हा एकदा tejaswi yadav हे आघाडीवर गेलेले आहेत. आठव्या फेरी अखेर 585 मतांनी tejaswi yadav हे आघाडीवर आहेत. आठव्या फेरी अखेर tejaswi yadav हे आघाडीवर पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वी ते पिछाडीवर होते, त्यामुळे राघोपूर मतदारसंघामध्ये आपल्याला भाजप आणि tejaswi yadav यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळतेय. आपण पहिल्यापासूनच बघतोय की बऱ्याचदा tejaswi yadav हे पिछाडीवर पडतात आणि पुन्हा मुसंडी मारतायत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळते. तर आत्ता जी अपडेट येते त्यानुसार आठव्या फेरी अखेर 585 मतांनी tejaswi yadav हे आघाडीवर आहेत. मात्र अजून काही पुढच्या फेऱ्या बाकी आहेत, त्यांची मतमोजणी बाकी आहे, त्यामुळे नेमकं काय घडतंय पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.